परंडा तालुक्यातील ढग पिंपरी या ठिकाणी मातोश्री छबाबाई हेळकर वृद्धाश्रमाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आमच्या आईचं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्याच्या उद्देशानं या आश्रमाची उभारणी करत असल्याचं भारत हेळकर आणि तानाजी हेळकर यांनी सांगितलंय.
परंडा तालुक्यातील ढग पिंपरी येथील निवृत्ती हेळकर आणि छबाबाई हेळकर हे शेतकरी कुटुंब यांना 3 मुलं, सुना, नातवंड असा परिवार आहे. हे कुटुंब आपल्या 5 एकर शेतीवर उदरनिर्वाह करतात. यातील 2 मुले मुंबई येथे रिक्षा चालवण्याचं काम करतात, तर एक मुलगा शेती करतो. छबाबाई हेळकर यांनी अनेक वृद्धांना त्यांची मुलं सांभाळत नाही हे पाहून वाईट वाटलं. यानंतर त्यांनी मुलांना आपण वृद्धाश्रम उभारू असं सांगितलं. आपल्या आईचं स्वप्न मुलांनी पूर्ण करण्याच्या उद्देशानं वृद्धाश्रम उभारणीस सुरुवात केली. आम्ही आमच्या सामान्य परिस्थितीतून या कामाला सुरुवात केली असून हे काम पूर्ण करण्यासाठी ज्या दानशूर व्यक्ती तसेच सामाजिक संस्था यांना मदत करायची असल्यास त्यांनी बँक ऑफ इंडिया परंडा शाखा IFSC code BKID 0000758, खाते नंबर 075820110000366 मातोश्री छबाबाई हेळकर या खात्यावर रक्कम जमा करावी असं आवाहन हेळकर कुटुंबियांनी केलंय.
निवृत्ती हेळकर, माझं गाव ढगपिंपरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. मी आश्रम खोलतो इथे माझ्या मम्मीच्या नावाने, मातोश्री छबाबाई हेळकर यांच्या नावाने मी आश्रम खोलतो आहे. आमची परिस्थिती पण डाऊन आहे, म्हणजे हे नाही आहे असे आश्रम खोलायचे, कारण आमच्या गावची ना भरपूर, गावातली गावच्या साईडची ना भरपूर हालत खराब आहे, म्हाताऱ्या माणसाची भरपूर हालत खराब आहे, तरी ती हालत आम्हाला बघायला गेली नाही. त्यामुळे आमची मम्मी बोलली तुम्हाला करायचं असेल तर काय चांगलं करा, आणि म्हाताऱ्या माणसाची सेवा होईल आणि म्हातारे माणसं चांगलेही करू शकतील, त्यांना कोण सांभाळणार, त्यांची मुलं वगैरे सांभाळणार. गावच्या साईड असल्यामुळं ना मुंबईला सगळे राहतात, मुंबईला पुण्याला सगळे लोकं राहतात आणि त्या लोकांना तिकडलं हवामान पसंत नाही राहत, त्यामुळे ती लोकं इथंच राहतात. त्याच्यामुळे त्यांची हालत एवढी खराब आहे ना, ते आम्हाला बघायला गेली नाही. त्यामुळे मम्मी आमची काय बोलली, आई बोलली की तुम्ही काहीतरी चांगलं करा अलग, त्याच्यामुळे आम्ही आश्रम खोलतो इथे.
आता याच्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षा काय याच्यामध्ये?
अपेक्षा काय, आमची पण एवढी हालत एवढी ही नाही, मोठी नाही, आम्ही पण नॉर्मलच आहे की तरी आम्ही चालू करतो. तरी सेवाभावी संस्था असतील कुठल्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य करावा हीच विनंती.
मी भारत निवृत्ती हेळकर. मी माझं गाव ढगपिंपरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. तर मी हे संस्थेचं अध्यक्ष आहे, मातोश्री छबाबाई हेळकर बहुउद्देशीय संस्था याचा मी अध्यक्ष आहे. तरी हे आमच्या जमिनीमध्येच आम्ही हे स्वतःच्या जमिनीवरतीच हे काम चालू केलेलं आहे. तरी आता कामाची सुरुवात झालेली आहे. तरी आता सध्या तरी आमची परिस्थिती म्हणजे एकदम एक नॉर्मल आहे, असं काय हे नाही आहे. तरी पण हे काम आम्ही हाती घेतलेलं आहे की बाबा ह्या साईडचे जे वृद्ध लोक आहेत त्यांचे हालत जरा घरची खराब आहे, म्हणजे घरची परिस्थिती त्यांची नाजूक आहे की घरचे लोक सांभाळत नाही, ते घरचे लोक त्यांना त्रास देतात. तर हे आम्हाला बघवलं नाही किंवा हे माझ्या दृष्टिकोनातनं हे गलत दिसलं, त्याच्यामुळे हे पाऊल मी उचललेलं आहे. तरी माझ्या ह्या संस्थेला की बाबा कुणाला काय काय अपेक्षा द्यायची असली किंवा मदत आम्हाला करायची असली तर त्यांनी मदत करावी.
छबाबाई निवृत्ती हेळकर, राहणार ढगपिंपरी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद.
काय मग आजी काय वाटतं तुम्हाला आता हे जे वृद्धाश्रम आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय सांगता, मला पहिल्यापासून म्हाताऱ्या माणसाची आवड आहे. काय आवड असताना तुम्हाला सांगते, सगळी बघून सनी माझ्या दोस्तीने म्हणलं म्हाताऱ्या बाया सगळ्या पोर पोर सौदा दोस्तीनच नाही, त्यांनी मला आवड आहे म्हाताऱ्या माणसाची. अन पोरं माझी शब्द सुद्धा मोडीत नाही ती, म्हणून मी सांगितलं की पोरांनो असं असं करा
हां.
वृद्धाश्रम खोला
म्हणताना वृद्धाश्रम खोला, म्हणून त्या पोरांनी ऐकलं. माझा शब्द सुद्धा पोरं मोडीत नाही ती, सांगन तशी ऐकते ती.
म्हणून त्यांनी सुरुवात केली.
हां, त्यांनी सुरुवात केली, ही गरिबीतनं सुरुवात केली आणि काम हाती धरलंय.
गरिबीतनं सुरुवात केली. काय मदत
आता काय वाटतंय तुम्हाला, तुमचं जे स्वप्न आहे ते तुमचे मुलं हे पूर्ण करायला सुरुवात केली त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
हो, आज चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय जीवाला, करावं असं वाटतंय.
मला चांगलं वाटतं.
स्वप्न माझी खरी झाली सारी.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, NTV news Marathi, Paranda, Osmanabad.